तो राहुल पाटील कुठे सापडतोय का बरं? राहुल पाटील मागं बघ आहे काय, पाठीमागं बघ आहे काय राहुल पाटील कुठे दिसतोय का बघ, पाठीमागं बघ. हा कुठं सापडेना झालाय? तुझ्या समोर एक पाटील आहे, त्याला घेऊन ये, घेऊन ये त्याला, घेऊन ये. हा मला विचार कुठे गेले निलेश दादा विचार.
हम्म?
अरे बघ कोण आहे, कोण आहे तिने? हा कोण आहे तिने?
सनी देओल.
सनी देओल. निलेश दादा कुठे आहे? ओ निलेश दादा कुठे आहे? सगळीजण सांगा, सांगा की. हे सगळेजण म्हणाल्या हे निलेश दादा आहेत.
हो नाही, सनी देओल आहे.
हा जरा सांगा सगळ्यांना व्यवस्थित.
सनी देओल आहे तो, निलेश दादा नाहीत.
हा काऊन सांगायचं सगळ्यांना?
ओ सनी देओल आहे तो.
डायलॉग सनी देओल डायलॉग मध्ये.
हा.
हा.